सोलापूर जिल्हा हा एकेकाळी सहकार क्षेत्रात अग्रेसर होता, मात्र अलीकडच्या काळात बरेच सहकारी साखर कारखाने बंद पडत चाललेत, तर काही कारखाने आजारी आहेत. सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखाना गेल्या अनेक वर्षापासून डबघाईला आलेला आहे. सभासद शेतकऱ्यांना वेळेवर बिल मिळत नाही, त्यामुळे कारखान्याचे चेअरमन कल्याणराव काळे यांच्यावर सभासदांची नाराजी आहे. त्यातच आता हा कारखाना भाडेतत्वावर चालवण्यास देणार आहेत अशी चर्चा असल्यानं सभासद शेतकरी संतप्त झालेत. संदर्भात पंढरपुरात सभासद शेतकऱ्यांनी हा कारखाना भाडेतत्वावर देण्यास विरोध दर्शवत सभासदांच्या मालकीचाच राहिला पाहिजे असा आवाज उठवला असून विचारविनिमय बैठक आयोजित केली होती. Doctor B P Ronge, advocate Deepak Pawar यांच्यासह अनेक नेते मंडळी, माजी संचालक व सभासद शेतकरी या बैठकीला उपस्थित होते. चेअरमन कल्याण काळे यांना जर हा कारखाना चालवता येत नसेल तर त्यांनी राजीनामा देऊन मोकळं व्हावं. आम्ही सभासद या कारखान्याचे मालक आहोत, आम्ही आमच्या पद्धतीनं कारखाना चालू ठेवू असा सूर या बैठकीत उमटला. अनेकांनी कारखान्याच्या या परिस्थितीला जबाबदार धरत चेअरमन कल्याण काळे यांच्यावर आपला रोष व्यक्त केला. संचालक व सभासदांना विश्वासात न घेता परस्पर हा कारखाना भाडेतत्वावर देण्याचा जो घाट चेअरमन कल्याण काळे यांनी घातलाय तो आम्ही हाणून पाडू आणि सभासदांचा कारखाना त्यांच्याच मालकीचा ठेवू असा निर्धार या बैठकीत करण्यात आला असून भविष्यात कोणत्याही पद्धतीचं आंदोलन करावं लागलं तर ते करण्याची तयारी देखील या सभासद शेतकऱ्यांनी केली आहे.
आज सहकार शिरोमणी वसंतराव काळे सहकारी साखर कारखान्याच्या जे ज्येष्ठ आजी माजी संचालक, सभासद व या संस्थेसाठी योगदान दिलेली जी मंडळी होती अशा प्रमुख लोकांची ही विचारविनिमय बैठक होती. आणि ही संस्था भाड्याने देण्यासंदर्भात जे काय चेअरमन साहेबाचं जे काय कारस्थान चालू आहे त्या संदर्भामध्ये आपण नक्की काय भूमिका घ्यावी, जर ते रोखायचं असेल तर आंदोलनाची पुढची दिशा काय असावी या संदर्भात ही बैठक होती. आणि सर्वच सभासदांनी ही संस्था भाडेतत्वावर देण्यासाठी अतिशय तीव्र असा विरोध केलेला आहे. अगदी संतापाची लाट या सर्वांमध्ये उसळलेली आहे आणि ही संस्था आपल्या हक्काची, आपल्या सभासदांच्याच मालकीची राहावी त्यासाठी जी काय लढाई लढावी लागेल ती लढाई शेवटपर्यंत लढण्याचा निर्धार आज येथील सर्व सभासदांनी, शेतकऱ्यांनी, ज्येष्ठ नेते मंडळींनी केलेला आहे.
ठराव काय काय झालेले आहेत?
आज यामध्ये दोन ठराव झाले आहेत. पहिला ठराव होता की बाबा ही संस्था भाडेतत्वावर द्यायची आहे काय, तर सर्व सभासदांनी त्याला कडाडून विरोध केलेला आहे आणि अगदी एकमतानं सांगितलेलं आहे की ही संस्था भाडेतत्वावरती द्यायचा नाही व ही संस्था भाडेतत्व देण्यासाठी जो काही विरोध करावा लागेल ती करण्याची आपली तयारी आहे काय, तर तशा पद्धतीनं देखील सर्वांनी की हो ही लढाई शेवटपर्यंत लढण्याची आमची तयारी आहे अशा पद्धतीनं हात उंचावून मोठ्या जोशामध्ये सर्वांनी एकजुटीनं हा निर्णय घेतलेला आहे.
सीताराम सहकारी सीताराम साखर कारखान्याचं पूर्ण सभासदांचे आणखीन देणे दिले जे सभासदांचे घेतले.
नाहीत ना दिलेली. सीताराम कारखान्याची लढाई सुरू आहे. तेवीस कोटी रुपये त्यांनी आपण दोन हजार एकवीस बावीस साली जे काय तक्रारी झाल्या त्यानंतर दिले होते. त्यानंतर राजकीय वरद हस्ताचा वापर करून त्यांनी थोडंसं ती कारवाई थंड बस्त्यात घालवली. त्यानंतर आम्ही कायदेशीर मार्गाचा अवलंब करून केंद्र सरकारचं जे मिनिस्ट्री ऑफ कॉर्पोरेट अफेअर्स आणि हायकोर्टापर्यंत ती लढाई नेलेली आहे. ती लढाई अंतिम टप्प्यात आहे आणि सर्व माणसाचं व्याजासह पैसे दिल्याशिवाय ते आमची लढाई थांबणार नाही. त्यांना ते द्यावेच लागतील आणि देण्यासाठी आम्ही त्यांना भाग पाडू.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि शिवशाही न्यूज डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.